मला असं वाटतं मराठी सिनेमा आत्ता ज्या स्टेजला आहे ना, आपण अशा एका स्टेजला आहोत की जिकडे आपण it's make or break. पुढच्या 5 वर्षात कशा पद्धतीचे मराठी सिनेमे येतात ना, त्यावर ठरणार आहे की ही इंडस्ट्री एकतर मल्याळम, तेलुगू, तामिळ ह्या झोनमध्ये जाऊ शकते, म्हणजे त्या स्केलला जाऊ शकते, नाहीतर ही इथेच राहील आणि मग पुढचे 25 वर्ष इथेच राहील, ती हलणार नाही पुढे, कारण लोक कंटाळतील हळूहळू. कारण जास्त आत्ता त्या मेक ऑर ब्रेकला आहोत, कारण आत्ता लोक जायला मागतायत थिएटरला. आत्ता काही चांगले सिनेमे, आत्ता फुलवंती म्हणून माझा एक सिनेमा आला होता, तर thank you. <laughs> तर बऱ्याच लोकांनी तो थिएटरला जाऊन बघितला, लोक जात होती, गर्दी होत होती वर्ड ऑफ माउथनी हळूहळू थिएटरला. खरं तर तो खूप लिमिटेड ऑडियन्स करताचा सिनेमा आहे, सगळ्यांना अपील होईल असा सिनेमा नाही आहे, पण तरी लोक जायला विलिंग आहेत आत्ता. सो आत्ता कशा पद्धतीचा सिनेमा बनवतो पुढची 5 वर्षे फार महत्त्वाचं आहे. तरुण ऑडियन्सच आहे असं नाही, प्रत्येक सिनेमाचा एक ऑडियन्स असतो. मला असं वाटतं तरुणाईला काय हवं आहे, तर चुकून तरुणीला निघालं, सॉरी, तरुणाईला काय हवं आहे <laughs> तर I feel conviction. मला असं वाटतं तुम्ही जी कथा सांगताय त्यात किती कन्व्हिक्शन आहे. आपल्याला हिरोइझम हवं आहे, आपल्याला ॲस्पिरेशनल स्टोरीज हव्या आहेत, आपल्याला म्हणजे त्या ॲस्पिरेशनल स्टोरीज पाहून आपल्याला रोल मॉडेल्स तयार करायचे आहेत, ते तुमच्या हिरोज आणि हिरोईन्समधनं घडले पाहिजेत. त्याकरता दिग्दर्शकांनी आणि निर्मात्यांनीच नाही तर हिरो हिरोईन्सनी, जे ॲक्टर आणि ॲक्ट्रेसेस आहेत त्यांनी स्वतःला तसं घडवलं पाहिजे, तेवढं काम स्वतःवर केलं पाहिजे. तर कारण दिस is an age जिकडे तुम्ही ॲस्पिरेशन कायम शोधत असता, अननोईंगली सुद्धा, not knowingly, unknowingly सुद्धा you want something जे तुमचं रक्त असं सळसळवेल, तुम्हाला काहीतरी एक कॉन्फिडन्स देईल, तुम्हाला एक बिलीफ सिस्टीम देईल, तुम्हाला something to look up to, की बाहेर पडल्यावर असं वाटेल की मी जग जिंकू शकतो किंवा जग जिंकू शकते. आणि त्याबरोबर काही व्हॅल्यूज सुद्धा इम्बाईब होतात न कळत. अशा पद्धतीचे सिनेमे आपण आता करायला सुरुवात केली. We need to create heroes. जर का तरुणाईचा फक्त तुम्ही विचार करत असाल तर की एक स्केलवरती हिरोज तयार करणं with content, along with content. So आता ना हे एक्सक्यूज देणं मराठी सिनेमानी थोडंसं कमी केलं पाहिजे की content is king, content is king. So आपल्या ज्या इतर कमतरता आहेत, आपण ज्या इतर गोष्टींकडे दुर्लक्ष करतोय किंवा ती मेहनत घेत नाही आहोत, त्याच्यावर पांघरूण घालण्याकरता आपण नाही म्हणलं पाहिजे कॉन्टेंट is king, की अरे ठीक आहे ना, आम्ही तर फक्त कॉन्टेंट, पण तो बघायला कोणी आलं तर पाहिजे ना. कुठला तरी एक निर्माता काही कोटी रुपये त्यात गुंतवतो. सो आणि ती तरुण आहे, कारण I feel आपल्याकडे वयस्कर ऑडियन्स सुद्धा आहे, आपल्याकडे मिडल एजेड ऑडियन्स सुद्धा आहे, आपल्याकडे बालकांचा ऑडियन्स सुद्धा आहे. मला माहिती आहे देऊळ बंद करता फॉर राघव शास्त्री मला मॅक्झिमम रिस्पॉन्स येतो तो 4 वर्षाच्या मुलापासनं ते 18 वर्षाच्या मुलांपर्यंत, हा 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 अख्खा वर्ग, आणि त्यानंतर पुढचा वर्ग आहेच, पण हा वर्ग पण खूप अटॅच होतो देऊळबंद सारख्या सिनेमाला. सो आता ही एक जनरिक फिल्म झाली, ही सगळ्या ऑडियन्सला अपील करते, पण हा ऑडियन्स सगळ्यात महत्त्वाचा, कारण हा ऑडियन्स पुढचे 25 वर्ष आपला सिनेमा चालवणार आहे. हा आत्ता जर का जोडला गेला, हा आत्ता जर का ह्यांनी ठरवलं की नाही मला मराठी सिनेमा आवडतोय, आत्ता हे जे करतात ते मला आवडतंय आणि मी थिएटरला जाऊन बघणार, तर पुढचे 25 वर्ष मराठी सिनेमाला मरण नाही आहे. त्यामुळे ह्या ऑडियन्सला अट्रॅक्ट करणं फार गरजेचं आहे. ह्यांना काय हवं आहे ते समजून घेणं, समजून आपण नाही घेऊ शकत पण कन्व्हिक्शननी करणं, कन्व्हिक्शननी मोठ्या गोष्टी सांगणं हे फार गरजेचं आहे.